नमस्कार मित्रांनो, पाठीमागे एक 2-3 महिन्याखाली आपण एक व्हिडिओ बनवला होता बघा. त्यावेळी आपण पायनॅपल म्हणजे अननस विकत होतो आणि एका आजोबांनी मला बहुतेक 100ची नोट दिली ती आणि पायनॅपल घेतल्यानंतर त्यांना जे रिटर्न पैसे करायचे होते, जी काही नोट असेल ती मला आठवत नाही निश्चितपणे, पण त्याच्यामध्ये 20च्या नोटेच्या ऐवजी माझ्याकडून 200ची नोट गेली ती. तर ते आजोबा ज्यावेळी घरी गेले त्यावेळी त्यांनी ते पैसे मोजल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला पैसे जास्त आलेत आणि ते रिटर्न परत माघारी आले आणि मला पैसे देऊन गेले की म्हणजे बाबा तुझं जास्त पैसे मला आले. तर त्या चांगुलपणावर आपण व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. तर काल पण एक असा प्रत्यय मला आला की एका मित्रानं, <clears throat> मित्र म्हणजे अनोळखी तरुण होता, माझ्याकडून 3 वडापावची ऑर्डर केली होती. मग गिरायकाची गर्दी होती त्याच्यामुळं 3 ऐवजी त्याच्यामध्ये 4 गेले आणि त्यांनी पैसे मला फोनपेवर 300 सोडले होते. म्हणजे त्याच्या पण डोक्यामध्ये हा विचार की मी 3 सांगितले, 3 पॅक केलेत आणि समोर 4 4 4 कोण 5 म्हणते असे गर्दी होती, त्याच्यामुळं माझ्याकडून त्याला 4 वडापाव केले. ज्यावेळी तो घरी गेला आणि बघितलं त्यावेळी त्यामध्ये 4 निघाले आणि मग पैसे त्याने 300 दिले, ते 4 निघाले, खाल्ले आणि तो रिटर्न आला आणि मला 20 रुपयाची नोट द्यायला लागला. मला वाटलं अजून एक घ्यायचा आहे त्याला, म्हणून मी घेतला, 5 रुपये त्याला रिटर्न केले आणि वडापाव द्यायला लागलो तर नाही म्हणला, मगाच्या ह्याच्यामध्ये तुमचा एक वडापाव मला जास्त आला आहे आणि त्याचे पैसे मी द्यायला आलो आहे. म्हणलं राहू द्यायचे एवढे काय, म्हणलं 15 रुपये म्हणजे काय फार मोठी गोष्ट नाही. नाही म्हणलं खाल्लेल्या गोष्टीचं पैसे ठेवायचे नसतात. आणि मग गिरायकाची गर्दी होती त्याच्यामुळं मला अजून त्याच्याबरोबर जास्त बोलता आलं नाही, तरी पण मी थोडंसं बोललो की ज्या स्वभावाचा मित्रा तू आहे त्याच स्वभावाचा मी पण आहे, चांगुलपणा माझ्यात पण आहे, चांगुलपणा तुझ्यात पण आहे. अशी काही जी लोकं आहेत जगामध्ये त्याच्यामुळं चांगुलपणा टिकून आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, त्याच्यानंतर तो बोलला की मी म्हणलं राहू दे म्हणल्यानंतर नाही म्हणलं खाल्लेलं ठेवायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणलं ठीक आहे उद्या दिला असतं चाललं असतं मग, नाही म्हणलं उद्या मी गावी जाणार आहे, त्याच्यामुळं म्हणलं मला परत 4 दिवस लागेल, 8 दिवस लागेल, कदाचित मी विसरून जाईल, म्हणून जिकडल्या तिकडलं डोक्यावरचं वजन कमी झालेलं बरं असतं. म्हणजे किती मोठी छोट्याशा गोष्टीमधून शिकवण मिळते बघा. तुम्हाला जर <clears throat> निरागस, निकोप आणि कुठल्या प्रकारचा लोड न घेता जर जगायचं असेल तर अशा पद्धतीनं जगलं तर जगाचा पण काय त्रास नाही आणि स्वतःच्या मनाला पण एक प्रकारचा अभिमान राहतो, स्वाभिमान राहतो की आपण कुठल्या गोष्टीचं चुकीचं काय करत नाही, कुणाच्या तर दबावाखाली किंवा लोभाखाली आपण जगत नाही किंवा कुणाचा मेंद्या प्रकारचा स्वभाव नाही. ही एक आनंदाची गोष्ट मित्रांनो असते. तर बऱ्याच वेळा अशी लोकं मला भेटतात. आता आपण नवीनच वडापावचं सुरू केलं आहे खरं, पण त्याच्यामध्ये रील किंवा व्हिडिओ आपण सोडला नाही, कारण अजून आपला सेटअप व्हायला थोडा वेळ लागतो आणि मग सुरुवात असते, आपण नवीन असतो, त्याच्यामधून काहीतरी मागं पुढं होत असतं, चुका होत असतात आणि मग लोकांना काय नावं ठेवायला किंवा त्रुटी काढायला लोकं बसलेली असतात. पण अशा अवस्थेमध्ये पण मला सपोर्ट करणारी खूप लोकं रोज येतात, जे काय अजून बदल करायला पाहिजे त्याच्याबद्दल सजेशन करत असतात, सूचना करत असतात आणि त्या अंमलबजावणी किंवा प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करतोय. तर मित्रांनो, बऱ्याचशा जीवनामध्ये माझ्या पण अडचणी आहेत आणि त्या अडचणीमधून कधी कधी मी तुम्हाला जरी प्रेरणा देत असलो, चांगला विचार देत असलो, तर मी सुद्धा कधी कधी डीपमध्ये जातो, तणावामध्ये जातो आणि मग थोडंसं शांत राहणं हा विचार माझ्या स्वभावात आता रुजलेला आहे. कारण ज्यावेळी अडचणीचा, कारण लहानपणापासून जसं कळतं तशा बराचसा अडचणीचाच काळ गेलेला आहे. त्यामुळं अडचणीचा काळ आला की थोडं माणसानं शांत राहिलं तर त्यातून मार्ग निघतो आणि ते प्रसंग वेळ टळून जाते आणि त्याच्यानंतर पुढं आपल्याला काय करायचं आहे ह्या गोष्टी बी कळून जातात. तर म्हणून मित्रांनो, एक सांगावंसं वाटतं की जे चांगुलपणाचा गुण आहे तो कधी सोडू नका. तो मरेपर्यंत तुम्हाला आनंद देईल, समाधान देईल, स्वाभिमान देईल, अभिमान तुम्हाला वाटेल की आपण अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे आणि अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहेत. आपणही त्या पद्धतीनं जगा. जर एखादी गोष्ट तुमच्यामध्ये मागं पुढं होत असेल तर बदल करता येतो, नाही असं नाही. कारण जीवनामध्ये बऱ्याचशा चुकीच्या काही संगतीनं गोष्टी माझ्यासुद्धा होत्या, त्या मी बदल केलेल्या आहेत, बदलता येतं. अगदी बऱ्याच वेळा व्यसनं लोकं सोडत नाहीत, सोडता येतं, सगळं करता येतं, फक्त मनाचा ठाम निश्चय पाहिजे. सुटत नाही किंवा होत नाही असा काहीच विषय नाही मित्रांनो. मनासारखा ग्रेट माणूस किंवा मी म्हणेन मन म्हणजे देव आहे, त्याला चॅलेंजच नाही. असं इतकं महान व्यक्तिमत्व आपल्या आत दडलेलं असतंय, एवढं मोठं मन असतं की ते जगातलं काही गोष्टी करू शकतं.
एवढी क्षमता असणार आपलं मन आहे. त्याच्यामुळं तुमच्या मनामध्ये सकारात्मकता ठेवा. आपला पहिला मुद्दा कायम तो असतो की सकारात्मकता ठेवा, सगळ्या गोष्टी चांगल्या होतील अशा अपेक्षा ठेवा, मनामध्ये विचार तसा ठेवा, भावना तशी ठेवा, वागताना त्या पद्धतीने वागा की जेणेकरून लोक तुम्हाला सहकार्य करतील, साथ देतील. नाही केले तरी अडचण नाही, पण नकारात्मक विचार ठेवू नका, कोणाविषयी द्वेष, भावना, तिरस्कार ठेवू नका. हलकं फुलकं फुग्यासारखं जगायचं. हवा भरलेला फुगा जसा कोणीकडे पण उडतो नाही, त्या पद्धतीचं आपलं मन असलं पाहिजे की कुठल्याच प्रकारचं त्याच्यामध्ये दबाव म्हणा किंवा लोभ म्हणा, इरस, द्वेष असं कुठल्याही प्रकारचं ठेवू नका मित्रांनो. बऱ्याचशा बोलण्यासारख्या गोष्टी असते त्या. आणि निश्चितपणे एकदा आपला वडापाव ट्राय करायला या. आता सध्या जुना कराड नाका ते नवीन कराड नाका ह्याच्यामध्ये लाईफलाईन हॉस्पिटलच्या बाजूला आपला पॉईंट असतो. लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करतो, पण बऱ्याच वेळा तरी पण उशीर होतो. <clears throat> 4-5ला आपली गाडी तिथे लागलेली असते. संध्याकाळी जोपर्यंत संपत नाही, कमीत कमी 9-10पर्यंत तर तिथं असतो आहे. तर या मित्रांनो, जे मला बघतात त्या लोकांनी निश्चितपणे आपला वडापाव ट्राय करायला आवडला तर नक्कीच परत तुम्ही याल. बऱ्याच लोकांच्या पसंतीला उतरलेला आहे. बसलेल्या जागेला, खाल्लेल्या जागेलाच लोक स्तुती करतात आणि जिथं एक वडापाव खायचा तिथं दोन दोन तीन तीन वडापाव खाऊन जातात. अशा पद्धतीची क्वालिटी आहे मित्रांनो. मला एका मदतनीसाची, सहाय्यकाची गरज आहे. सध्या मी एकटाच करतो, त्यामुळे थोडासा लोड असतो आहे. तर लवकरच एखादा माणूस बघूया आपण चांगला, जो मला सपोर्ट करेल, साथ करेल आणि मी पण त्याला करेल आणि तोही मला करेल. हे एकमेकाचा प्रपंच दोघाच्या मदतीनं पुढं जाईल. <clears throat> तर व्हिडिओ न लांबवता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.